म्हात्रे हॉस्पिटल पेण येथे कार्यरत I C U incharge doctor Vivek Singh यांचा अठ्ठेचाळीसवा वाढदिवस हॉस्पिटल हॉलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भाजप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष आणि युवा नेते वैकुंठ पाटील तसेच डॉक्टर शैलेंद्र म्हात्रे यांच्या उपस्थितीत मान्यवर सहकाऱ्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. कार्यक्रमाच्या ठिकाणी सौहार्दपूर्ण वातावरणात डॉक्टर्स, हॉस्पिटल स्टाफ आणि हितचिंतकांनी सहभाग घेतला. मागील आठ वर्षांपासून डॉक्टर विवेक सिंग आयसीयू इन्चार्ज म्हणून रुग्णसेवेत कार्यरत असून ते एमबीबीएस, चेस्ट फिजिशियन व पल्मोनॉलॉजिस्ट तज्ज्ञ आहेत. त्यांच्या वैद्यकीय सेवेबद्दल कौतुकाची दाद देत वैकुंठ पाटील यांनी शुभेच्छा देताना म्हात्रे हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांच्याकडून अशीच सेवा पुढेही मिळावी असे भावनिक गौरवोद्गार काढले. कार्यक्रमात उद्योजक प्रकाश झावरे, डॉक्टर अजय क्षीरसागर, डॅनियल पटेल, राकेश पाटील, पत्रकार विनायक पाटील, किरण बांधणकर, प्रशांत पोद्दार यांच्यासह अनेकांनी उपस्थित राहून डॉक्टर सिंग यांना व्यक्तिगत शुभेच्छा दिल्या.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.